रोको चालू आहे, त्यानंतर आष्टीला चालू आहे, कड्यात चालू आहे, धानोऱ्याला चालू आहे, त्यानंतर इकडे चोबी निमगाव धिरडीला चालू आहे, धामणगावला चालू आहे, डुईठणला चालू आहे. प्रत्येक ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. परंतु काही ते आपण आता या ठिकाणी बसलो तर काही जण म्हणतात की तुम्ही लगेच उठले, परंतु पुढच्या बी आपल्याला अडचणी आहेत, त्याकरता आपण या ठिकाणी शासनाचे वतीनं तलाठी आणि आपले इथले पी I Narwade साहेब यांना आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही शासनाचे या ठिकाणी प्रतिनिधित्व आहात, तुम्ही आमची जी मागणी आहे ती शासनाला ताबडतोब कळावी आणि लवकरात लवकर हा जो जी आर काढलेला आहे सगळे सोयऱ्याचा त्याची अंमलबजावणी करावी अशी या ठिकाणी सर्व सकल मराठाच्या बांधवांनी आपल्याला विनंती करतो आणि सर्वांच्या वतीने त्यांना आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत.
मनोज जरांगे पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली चाललेला हा संपूर्ण महाराष्ट्रातील लढा आहे. तर त्या लढ्याला भरपूर प्रमाणात यश आलं आहे, ते आपल्याला अवगत आहे. चार दोन टकूचे असेच नावं ठेवणारे वेगवेगळ्या मुद्द्यावर वेगवेगळे मत मतांतरे करतात, चांगल्या माणसांना नावं ठेवणारे नेहमी असते. ते असावाच. अजून एक दोन भेटतील, आतापर्यंत दोन तीन झालेत, अजून दोन चार असे वेगवेगळे विचार ते सरकार फिरील किंवा ज्यांना पटत नाही असे असतील किंवा कोणाला ज्यांना मीपणाची आवड आहे.
शिवराय, आज सकल मराठा समाज वती ASHTI तालुक्याच्या वतीने धानोरा येथे संतोषी माता चौकात मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार रस्ता रोको आंदोलन होतं. या आंदोलनात समस्त मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. या आंदोलनात दोन तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या होत्या. शासन आम्हाला सरसकट ओबीसी प्रमाणपत्र देत नाही आणि आमचा जो सगळे स्वराचा कायदा आहे तो को न्यायव्यवस्थेत त्याचा अध्यादेश काढत नाही, त्याच्या निषेधार्थ म्हणून <clears throat> आणि जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून हे आंदोलन होतं. आंदोलनाचं सरकार आंदोलनाकडे कानाडोळा करीत आहे आणि लोकप्रतिनिधी ज्यांना आम्ही आमदार, खासदार, मंत्री करतो हे आमची भूमिका सरकारी दरबारी मांडित नाहीत. आणि जर मनोज जरांगे पाटील यांनी असा आदेश आहे की गावबंदी, तर मग तुमचे उद्घाटन कशासाठी येतं? गावबंदी, मग तुमचे फ्लॅक्स कशासाठी येत? गावगाव याचा बड्डे, त्याचा बड्डे, त्याचा आमका. अरे मराठा समाजाला माझी अशी विनंती आहे बापांनो, तुमच्या बापाच्या वर्षश्राद्धाच्या फोटोच्या वर तुमच्या नेत्याचा फोटो आणि तो तुमच्यासाठी आता जास्त नाही. हे जोडे उचलायचे आणि हे राचायचे धंदे मराठा बांधवांनी आता तरी बंद करावात. आणि जो कोणी पुढारी गावात येईन आणि ज्याचं काय ते फ्लॅक्स बॅनर बिनर असेल, आजपासून सकल मराठा समाज ASHTI तालुक्याच्या वतीने म्हणण्यापेक्षा मी समाजसेवक या वतीने सांगतो की माझ्या धानोरा परिसरात हे तुमचे जे बॅनरबाजी आहेत ना, हे तुमच्या घरी घेऊन जा.
आमच्यासाठी तुम्ही नाही तर आम्ही रस्ते हो आणि तुम्ही घरी येशीत आणि तुमचे फॅक्स आम्ही बघायचे का माकडावरून चौकात येऊन? हे नको आहेत आम्हाला, हे काढून घ्या. आणि यांचे जोडे उतरायचे धन बंद करून सकल तळागाळातल्या मराठा बांधवांनी आता एक येऊन रस्त्यावर मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं खंबीर येऊन उभं राहायचं आणि हा संदेश समजाने घेऊन एकत्र राहायचे, ही तयारी भूमिका ठेवावी एवढी मी त्यांना विनंती करतो.
आज धानोरा या गावी या परिसरातील चाळीस गावातील माणसं एकत्र येऊन माननीय जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि मराठा समाजाची जी मागणी आहे की मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसीचं ओबीसीमध्ये त्यांना समाविष्ट करावा अशा प्रकारची मागणी मराठा समाजाने आणि मनोज पाटील जरांगे यांनी केलेली आहे. आणि जे आरक्षण तुम्ही दिलेलं आहे ते आरक्षण खऱ्या अर्थाने फसवं आहे, या भिलाच्या गोष्टीसारखं आहे, दावणू शेक आणि घालणू शेक असं सरकारने मराठा समाजाला फसवलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या सरकारचा आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून निषेध करतो. आणि मराठवाड्यामध्ये निजामकालीन गॅजेटमध्ये सर्व जाती धर्माचे लोक, एकोणचाळीस टक्के लोक हे कुणबी आहेत, त्याच्यामध्ये मुस्लिम आहेत, माळी आहेत, तेली आहेत, तांबुळे आहेत, सगळ्या लोकांच्या त्याच्यामध्ये नोंदी आहेत. तर माझी शासनाला विनंती आहे ते एकोणचाळीस टक्के आणि प्लस सत्तावीस टक्के मराठा कुणबी अशा पद्धतीचे दाखले खऱ्या अर्थाने या मराठवाड्यामध्ये शासनाने त्वरित उपलब्ध करून द्यावेत. नसता मराठवाड्यातल्या जनतेला, लोकांना, मराठा समाजाला आणि इतर समाजाला सरसकट ओबीसीमध्ये दाखले देण्यात यावेत अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी आज करतोय. आणि शासन याचे गांभीर्याने म्हणजे दखल घेईल आणि या महाराष्ट्र शासनामध्ये जे काही कुणी गद्दार आहेत, मराठा विरोधी आहेत, त्याचाही निषेध मी आज या ठिकाणी करतो. या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि त्याचं नाव ठेवलेलं आहे टरबूज, ह्या टरबूजाला पण विनंती करतो, आता किती काळ मराठ्यांच्या शा शिव्या श्राप आपण घेणार आहात, तर कमीत कमी मराठा समाजाला आम्हाला कुणबी ओबीसी याच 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 निकषाखाली सगळ्याला सरसकट कुणबीचे दाखले देण्यात यावा. जर आपण दिले नाही तर हे आंदोलन आत्ता शांत होणार नाही आणि याच्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही सगळे मराठे काम दाखवल्याशिवाय राहणार नाहीत अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी करतो. आणि जे विरोधक कुही कुही करतात त्यांना पण सांगतो, जरा शांत बसा बेटो, आमचं आरक्षण सोळा टक्के आरक्षण पिढ्याने पिढ्या खात आहे, लाज वाटू द्या जरा तुमच्या जनाची मनाची, आणि आमच्या जरांगे पाटलावर टीका करू नका, कारण हा समाज जरांगे पाटलाबरोबर आहे, तुमच्याबरोबर नाही, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं कुणीही जरांगे पाटलाच्या कुशीला हात लावू नये अशा प्रकारची विनंती आज मी या ठिकाणी सगळ्या सकल मराठा समाजाच्या वतीने करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जय शिवराय.
आजच्या आंदोलनाचे कारण की जे जे आर काढला होता मुख्यमंत्र्यांनी दिला होता आम्हाला की सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढला होता, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही हा रस्ता रोको रस्ता रोको केलेला होता. त्याचप्रमाणे आम्हाला जे आता दहा टक्के आरक्षण दिलं ते आरक्षण कोणत्याच आमच्या कामाचं नाही, शा कोर्टात टिकणार नाही आरक्षण, हे एक मुद्दा होता आमचा.
आज दिनांक चोवीस रोजी माननीय मनोज दादा जरांगे पाटलांच्या आदेशानुसार आम्ही धानोरा येथे रास्ता रोकोचा कार्यक्रम घेतलेला आहे. रास्ता रोको कशासाठी होता तर सरकारने म मुंबईमध्ये वाशी येथे जो अधिसूचना जी काढली होती सगळे सोयऱ्याच्या कायद्याची मंजूर करायची, तर त्या अधि सूचनेला कायद्यात रूपांतर करण्यासाठी अधिवेशन घेऊन त्याचं कायद्यात रूपांतर करू म्हटले होते. त्यावेळेस असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन त्यांनी आत्तापर्यंत पाळलेलं नाही. अधिवेशन घेतलं त्यात कोणताही मुद्दा घेतला नाही. तर त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी आज आम्ही रास्ता रोको आंदोलन करत आहोत. सरकारने याची लवकरात लवकर दखल घेऊन या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, याचा कायद्यात रूपांतर करावा आणि मराठा समाजाला न्याय द्यावा. आणि जे आत्ता दहा टक्के आरक्षण त्यांनी दिलेलं आहे, या अगोदर पण त्यांनी एकदा सोळा टक्के, एकदा तेरा टक्के आणि आता परत दहा टक्के देऊन मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. यां या आरक्षणाचा कुठलाही फायदा होत नाही. या आरक्षणाच्या विरोधात कोणीतरी एखादा बाहुला उभा करून कोर्टामध्ये याचिका दाखल करून त्या आरक्षणाला दिवसेंदिवस हे कोर्टामध्ये राबवितात आणि त्या आरक्षणाला कुठलाही आधार नाही. त्या त्यामुळं सरकारने मराठ्यांना शंभर टक्के ओबीसीमधून आरक्षण देऊन सगळे सोयऱ्याचा का कायद्याचा अंमलबजावणी करावी एवढी विनंती.
आज ASHTI तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं ठिकठिकाणी रस्ता जाम, चक्का जाम आंदोलन आदरणीय हृदयस्थ मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानं या ठिकाणी सर्व महाराष्ट्रभर संपन्न होत आहेत. यामधून संदेश हाच द्यायचा आहे की सरकारने आतापर्यंत जेवढे काही जे निर्णय घेतलेले आहेत सर्व तुगलकी निर्णय आहेत. दहा टक्के आरक्षण हे काही कम एक तर चुकीचंच आहे आणि समाज कोणत्या दिशेने चाललेला आहे, समाजाची मागणी काय आहे या गोष्टीकडे गांभीर्याने न पाहता सरकार वेगळं आरक्षण या ठिकाणी समाजाला देऊ पाहत आहे. परंतु वरकरणी जर पाहता पाहायला गेलं तर कायद्याच्या चौकटीमध्ये टिकणारं आरक्षण असावं आणि जे अगोदर दिलेलं आरक्षण सोळा टक्के असेल, तेरा टक्के असेल, दिवसेंदिवस आरक्षणाची टक्केवारी कमी कमी होत चालली म्हणजे नेमकं मराठा समाज कमी झाला की काय, हाही एक या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून आता जास्तीचा विलंब न आला होता सरकारने पोरखेळ न करता आंदोलनाचं या ठिकाणी गांभीर्याने घ्यावं. पुन्हा पुन्हा याच गोष्टी गिरायला सरकारने लावू नयेत. जो सकल वंचित सम सर्व मराठा समाज आहे, जरांगे पाटील सांगतायत ना ओबीसीमधून आरक्षण द्या तर ओबीसीमधून आरक्षण द्या. ओबीसीना ज्या पद धर्तीवर आरक्षण दिलं त्यावेळेस तुम्ही काय क्रायटेरिया नियम काय ठरवलेले नव्हते. त्यांना नव्वद नव्वदच्या काय नव एकोणीसशे नव्वद साली जे तुम्ही आरक्षण दिलं त्या धर्तीवर सकल मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण द्यावं आणि गोरगरीब वंचित उपेक्षित जो समाज मागासलेला आहे त्या मागासलेल्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम या सरकारने करावं.
परत जर अशा प्रकारचं दीर्घ गांभीर्य जर सरकारने घेतलं नाही तर याच्यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा हे मराठा समाज हृदयस्थ मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. त्यांच्या असणाऱ्या आदेशाची सरकारने दखल घ्यावी हीच या ठिकाणी मी विनंती करतो.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज या ठिकाणी धानोरा या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. ते रास्ता रोको सकल मराठा समाजातील सर्व माझे बंधू हे बसलेले आहेत. मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र ओबीसीमधून द्यावे ही आग्रहाची विनंती आहे. पण सरकारने फसवेगिरी केली. दहा टक्के आरक्षण हे बोगस दिलेले आहे. ते बोगस आरक्षण आम्हाला नको आहे. ओबीसीमधून आरक्षण द्यावा ही आग्रहाची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. आज सकल मराठा समाजाने जे धानोऱ्यामध्ये आंदोलन केलं त्याबद्दल सकल मराठा समाजाचा आम्ही सर्वजण आभारी आहोत. ह्यापुढील जे काही निदर्शनं होतील, जे काही मनोज जरांगे पाटलांचे जे आदेश येतील त्याप्रमाणे आपण सर्व सकल मराठा समाजाने त्यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना पाठिंबा देणं हे आपली गरज आहे. व यापुढील जेवढे आंदोलन आज जरांगे पाटील सांगतील त्याप्रमाणे आपण आपली पुढील वाटचाल राहील. आणि जे शासनाने आपल्याला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते सर्व बनावट रा बनावट आरक्षण आहे. आ त्या शासनाच्या भूलथापेला बळी न पडता जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्याप्रमाणे आपल्याला पुढील वाटचाल करावं लागेल. जे एवढे बोलून मी थांबतो. जय शिवराय.